लोकसभेच्या निवडणुकीच्या काळात इंडी ब्लॉक असो किंवा महाविकास आघाडीचे सगळ्याच नेते मंडळींनी ओरड घातली, अपप्रचार केला की संविधान धोक्यामध्ये आहे, भीती बसवली. पण आजच सकाळी वाचण्यात आलेलं आहे की उबाठाचे खासदार संजय जाधवजींनी खुल्या मनाने स्वीकारलेलं आहे की मला मराठा आणि दलित मतांपेक्षा मुस्लिम मतांमुळे आम्ही निवडून आलेलो आहे. मला प्रश्न असा उबाठाच्या प्रमुखांना विचारायचा आहे की तुम्ही संविधान वाचवण्यासाठी तुम्ही लढलात की देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये शरिया कायदा लागू करण्यासाठी लढलात? कारण का तुमच्या खासदारांची अगर अशी भूमिका असेल की त्यांना मराठा समाज आणि दलित समाजाची मतच नको असतील, त्यांचं महत्व त्यांना कमी करायचं असेल, तर नेमकं संविधान वाचवण्याची जी ओरड तुम्ही लोकांनी केली ती कशासाठी केली? की ओरड घालायची संविधान वाचवण्याची आणि खरा हेतू आणि खरा अजेंडा हे शरिया कायदा लागू करणं हाच तुमचा होता का? ह्याचा प्रश्न उद्धव ठाकरेंनी ह्या निमित्ताने आम्हाला द्या, ह्याच्या प्रश्नाचं उत्तर ह्या निमित्ताने उद्धव ठाकरेंनी आम्हाला द्यावं, संजय राजाराम राऊतनी आम्हाला द्यावं. येणाऱ्या दिवसामध्ये अगर उद्धव ठाकरे बाळासाहेबांच्या स्मारकाच्या अगोदर तुम्ही टिपू सुलतान किंवा औरंग्याचं स्मारक महाराष्ट्रामध्ये बनवा अशी मागणी अगर केली तर आश्चर्य वाटण्याचं कारण नाही. कारण का ज्यांच्या मतदानावर हा जनाब उद्धव ठाकरेचे खासदार निवडून आलेले आहेत, ते का या महाराष्ट्रामध्ये जो काय धिंगाणा घालायला सुरुवात केलेला आहे, उबाठाच्या आणि उद्धव ठाकरेंच्या खासदारांच्या मिरवणुकीमध्ये भगवा गुलाल उधळला जात नाहीये, हिरवा गुलाल उधळला जातोय. हिरवा म्हणजे हा जो काय शरिया लागू करण्याचा, शरिया कायदा लागू करण्याचा जो कार्यक्रम सगळीकडे सुरू झालेला आहे, याला उद्धव ठाकरेचा पाठिंबा आहे का? 93च्या दंगलीनंतर मुंबईतल्या हिंदूंना हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांनी वाचवलं. चुकून परत कधी मुंबईमध्ये अशा पद्धतीची दंगल झाली तर मग उद्धव ठाकरे हिंदू समाजाच्या बाजूने उभे राहतील का? हा प्रश्न जरा ह्या निमित्ताने सांगितला पाहिजे. कारण का आज सकाळी मोठा संजय राजाराम राऊत मुस्लिम समाज कसे ह्या देशाचे भाग आहेत, त्यांची बाजू का घेतली पाहिजे ह्याची तावातावानी समर्थन करत होते. पण मी संजय राजाराम राऊतांना सांगेन, मुस्लिम समाजाबरोबर हिंदू पण या देशामध्ये राहतात, या महाराष्ट्रामध्ये राहतात. आणि संविधानालाच अगर तुम्हाला बाजूला करून शरिया कायदा लागू करायचा असेल तर आम्हाला मग तिसरा डोळा उघडायला लागेल, हे तुम्ही लक्षात ठेवा. बोला,
काल माजी खासदार निलेश राणे यांनी आरोप केला होता की किरण सामंत निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेंना भेटले. काय सांगता एकंदरीत?
एक लक्षात घ्या, सन्मान्य निलेशजी असतील किंवा मी स्वतः असेल, प्रमोद जठारजी असतील, आम्ही रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या मनातल्या भावना, मनातली चीड ही प्रसार माध्यमाच्या माध्यमातून पक्षाश्रेष्ठीपर्यंत पोहोचवलेली आहे. ही भावना निलेश राणेंची नाही, ही भावना नितेश राणेंची नाही, ही भावना प्रमोद जठारांची वैयक्तिक नाही, पण भारतीय जनता पक्षाचा जो रत्नागिरीचा आमचा कार्यकर्ता आहे त्याची भावना कधीतरी पक्ष नेतृत्वापर्यंत पोहोचावी, प्रदेश अध्यक्षांपर्यंत पोहोचावी, हा आमचा जो प्रयत्न होता त्याची दखल घेतली गेलेली आहे. आणि योग्य वेळी ह्याचा निर्णय किंवा ह्याच्या बाबतीची भूमिका आमचे प्रदेश अध्यक्ष आणि आमचे वरिष्ठ लोक मांडतील एवढं तुम्हाला सांगतो.
तर आदित्य ठाकरे ज्या वरळी मतदारसंघातून करतात, त्या मतदारसंघात जेमतेम लीड देऊ शकतो.
आदित्य ठाकरेंनी नवीन मतदारसंघाची शोध सुरू केलेला आहे. त्या मतदारसंघाचे 3 पर्याय त्यांच्या समोर आहे. एक तर अणुशक्ती नगर, दुसरा मुंबादेवी आणि तिसरा मुंब्रा. जसं राहुल गांधी पराभूत झाल्यानंतर वायनाडच्या शोधात निघालेले, तसंच आता आदित्य ठाकरेंनी महाराष्ट्रातला आपला वायनाड शोधायला सुरू केलेला आहे आणि त्याच्या समोर हे 3 पर्याय आहेत. आदित्य ठाकरे वरळी लढवणार नाही, तोंडावर आपटलेला आहे. म्हणजे राज्यभरामध्ये जाऊन मोठी मोठी भाषणं करायची आणि स्वतःच्या बुडाखाली आग लागली, स्वतःच्या मतदारसंघांना मतदारांना वाऱ्यावर सोडायचं. म्हणून हे 3 मतदारसंघ आता मातोश्रीच्या नजरेसमोर आहे, जिथे आदित्य ठाकरेला लढवण्याचा यांचा प्रयत्न आहे. म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि महायुतीवर टीका करण्या अगोदर संजय राजाराम राऊत आणि उद्धव ठाकरेंनी पहिला आदित्य ठाकरेला वरळीमध्ये निवडून आणायचं मी चॅलेंज करतो. खरंच बाळासाहेबांचा नातू असेल ना तर तो निवडून उभा राहील वरळीमध्ये आणि निवडून येईल, मी चॅलेंज करतो त्याला. नाही, शेवटी स्वतःच्या मालकाची जी काय अवस्था झाली आहे ही बघायची नाही, स्वतःच्या घराला आग लागलेली आहे ही बघायची नाही. उद्धव ठाकरेच्या मुंबईतल्या खासदारांना मराठी माणसाचं आणि कोकणातल्या, खासियत कोकणातल्या माणसाचे मतदान मिळालं नाही, हे मी तुम्हाला खात्रीलायक आणि विश्वासाने सांगतो. मुस्लिम बाहुल मतदारसंघ सोडले असते तर उद्धव ठाकरेचे सगळे आमदार खासदार आपटले असते. मुंबईतला राहणारा कोकणातला मतदार हा त्यांच्या मूळ गावात जाऊन बसलेला, कारण का त्याला उद्धव ठाकरेला मतदान करायचं नव्हतं. सगळेचे सगळे रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि कोकणामध्ये होते. म्हणून पहिलं स्वतः परीक्षेमध्ये जे तुम्ही नापास झालेले आहे त्याचं आत्मचिंतन करा, त्याची चिंता करा. कारण का काँग्रेसनी ज्या दिवशी डोक्यावरून हात काढून घेतला, तुम्ही अगर टिपू सुलतान आणि औरंगजेबचं अगर नाव घेतलं नाही यापुढे तर तुमची काय अवस्था होईल याबद्दल तुम्ही फक्त विचार करा. म्हणून भारतीय जनता पक्ष आणि आमच्या नेतृत्वावर, आमच्या देवेंद्रजींवर टीका करण्या अगोदर तुझ्या आणि तुझ्या मालकाचा आता अधिकृत धर्मांतर करण्याची वेळ आलेली आहे, चिंता करून त्याच्याबद्दल काळजी घे. तू नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडूंची चिंता करायची सोड, पहिलं काँग्रेस आणि उबाठा, काँग्रेस आणि शरद पवार गट हे तुम्हाला किती दिवस बरोबर घेतील, ठेवतील? कारण का आता उबाठा हे काँग्रेसची टेस्ट ट्यूब बेबी झालेली आहे.
काँग्रेसच्या शिवाय उबाठा जिवंत पण राहू शकत नाही महाराष्ट्रामध्ये, अशी अवस्था आहे. म्हणून चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमारजींची चिंता सोड, ते काय मोदीजींची साथ सोडत नाही. फक्त तुला काँग्रेस जण किती महिने तुम्हाला कमरेवर घेऊन फिरवतात ह्याची चिंता कर. आम्हाला उदय सामंतांबद्दल काही तक्रार नाही. उदय सामंतांनी काय काम केलं हे मी स्वतःच्या नजरेने पाहिलेलं आहे, म्हणून त्यांच्याबद्दल आमची काही तक्रार नाही. ज्यांच्याबद्दल तक्रार आहे त्यांच्याबद्दल आमच्याकडे पुरावे आहेत आणि ते पुरावे आम्ही पक्षश्रेष्ठींकडे पाठवलेले आहेत. आता योग्य वेळी त्याच्याबद्दलची चर्चा करू. बघा, गोगावलेजींना पूर्ण परिस्थिती माहीत नाही, कारण का ते रायगडमध्ये व्यस्त होते. त्यांच्याशी पण आम्ही बोलू. शेवटी युती मजबूत करणं, महायुती मजबूत करणं हे आमचा हेतू आहे. पण महायुतीमध्ये राहून अगर कोण उबाठाला मदत करत असेल तर ते महायुतीसाठी चांगलं नाही. आणि म्हणून योग्य वेळी आम्ही गोगावलेजींशी बोलू आणि त्यांचं मतपरिवर्तन आणि त्यांना सत्यता सांगू. फक्त महायुती म्हणून आम्हाला कुठेही गालबोट लावायचं नाही. महायुती म्हणून आम्ही ताकदीने महाराष्ट्राच्या विधानसभा लढवणार आहोत, जिंकणार आहोत. कोकण पदवीधर आहे, मुंबई पदवीधर आहे, सगळे हे निवडणूक आहे, महायुती म्हणून आम्ही लढू. म्हणून गोगावलेंच्या मनामध्ये काही किंतु परंतु असेल ते दूर करू.
माजी खासदार निलेश राणे.
अहो, ठाकरे गटातले उर्वरित आमदार आमच्या संपर्कात आहेत. त्यांना आता विधानसभे म्हणजे या अधिवेशनाच्या अगोदर कसे फटाके फुटतात ते बघा, कारण का त्यांना माहित आहे त्यांचा मूळ मतदारच हललेला आहे. म्हणून तुम्ही आमचे आमदार तिथे जाण्याचं लांब राहील, त्यांचे आमदार कसे आमच्या गाड्यामध्ये तुम्हाला लवकरच दिसतील ह्याबद्दल तुम्ही जरा विचार करा आणि ब्रेकिंग न्यूजची काळजी घ्या. साहेबांचे या निमित्ताने आम्ही आभार मानतो, कारण का महायुतीचा धर्म हा राजसाहेबांनी पाळला, ह्यासाठी आम्ही महायुतीचे सगळेच कार्यकर्ते त्यांचे आभार मानतो. आणि योग्य वेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या उमेदवारासाठी पण आम्ही दिवसरात्र काम करू हे आम्ही त्यांना विश्वास देतो. देवेंद्र फडणवीस जी हे आमचा महाराष्ट्र भाजपचा कणा आहे, त्यांच्याशिवाय महाराष्ट्र भाजप हे कुठल्याही निवडणुकीच्या समोर जाऊ शकत नाही. शेवटी देवेंद्र फडणवीसजींच्या मार्गदर्शनामुळेच आणि एकंदरीत त्यांच्या सगळ्यात एकंदरीत प्रयत्नामुळेच आज भारतीय जनता पक्ष आज महाराष्ट्रामध्ये सत्तेमध्ये आहे. म्हणून देवेंद्रजींची गरज हे आमच्यासारख्या प्रत्येक भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याला आहे. म्हणून या सगळ्या गोष्टीच्या बद्दल आदरणीय देवेंद्र फडणवीसजी विचार करतील आणि योग्य तोच निर्णय घेतील आणि तो जो काही निर्णय ते घेतील आम्ही निस्वार्थी पद्धतीने कुठल्याही बिनशर्त पद्धतीने त्यांच्या बरोबर आहोत.
कारण का आज जे आहोत ते देवेंद्र फडणवीसजींमुळेच आहोत आणि उद्या जे काही भारतीय जनता पक्ष उभा राहील किंवा ताकदीने परत विधानसभेमध्ये लढेल तो देवेंद्र फडणवीसजींच्याच नेतृत्वाखाली असेल. म्हणून त्यांच्यावर आम्ही निस्वार्थी पद्धतीने आणि बिनशर्त त्यांच्याबरोबर आहोत. त्यांनी जो काय निर्णय घेतला आम्ही त्यांच्याबरोबर आहोत.
विधानसभेची.